नीखित मराठी कथा या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. तुझ्या सोबत भाग अकरा. आता पुढे. पार्टी हॉलमध्ये गाणे सुरू झाले होते. त्याचे पाय स्टेजकडे वळले तसे सर्वांमध्ये उत्साह भरून गेला. कारण अभयची मादक चालच सर्वांच्या हृदयाची स्पंदने वाढवणारी होती. तो स्टेजवर जात गिरकी घेत नाचू लागला. त्याची बॉडी इतकी फ्लेक्सिबल होती की त्याची प्रत्येक स्टेप एकदम मक्खनसारखी स्लिपरी होती. गिरिजा त्याला नाचताना पाहून पुन्हा दुसरीकडे पाहू लागली. पण तिची नजर न राहवून पुन्हा त्याच्याकडे गेली आणि त्याच्यावरच अडकून पडली. कारण त्याची अदाकारी आणि डान्स मुव्हमेंट्स सर्वांनाच नजरकैद करत होत्या. त्याच्या एका बाजूला सलोनी, एकीकडे मायरा, एकीकडे स्नेहा अशा नाचत होत्या. पण त्यातही तो उठून दिसत होता. त्याने नाचताना गिरिजाकडे इशारा केला तशी ती सावध होऊन दुसरीकडे पाहू लागली. गाणे सुरू होते. गिरिजा तिथे उभी होती. तिथे बाजूला एक कपल येऊन रोमान्स करू लागले. तसे ती पार्टी हॉलमध्ये आली आणि बसायला टेबल शोधू लागली. कारण सर्व भरले होते. ती चालत होती की अभय स्नेहाला घेऊन येत तिच्यापुढे दोघे डान्स करू लागले आणि नाचता नाचता तिला अडवू लागला. मला डान्स नाही करायचं असे म्हणून गिरिजा. त्यांचा सर्वांचा डान्स सुरू होता. गिरिजा फक्त त्याला पाहत होती. का माहीत नाही पण त्याला पाहिले की तिला छान वाटायचे. एकदम फ्रेश फ्रेश. थोड्या वेळाने सर्व निघाले. कारण सर्वांनाच आपापले वेगवेगळे काम होते आणि कित्येकांचे काम खूप महत्त्वाचे होते म्हणून ते तिथून लवकर निघाले. नाहीतर इतर वेळी त्यांना कितीपण उशीर झाला तरी फरक पडायचा नाही. आज ते दहा वाजता निघाले होते. स्नेहाच्या स्कूटीवर अभयने सुनील आणि करणला पाठवले. कारण गिरिजा व स्नेहाला एवढ्या रात्री असे स्कूटीवर पाठवायचे त्याला सेफ वाटले नाही. अभय त्या बाबतीत खूप केअरिंग होता. मुलींच्या बाबतीत त्याचा सॉफ्ट नेचर पाहूनच मुली त्याच्या प्रेमात पडायच्या. पण तो नेहमीच क्लिअर सांगायचा की तो प्रेमाच्या बाबतीत सिरियस नाही. त्याला लग्न करायला जराही इंटरेस्ट नाही. त्याला त्याच्या मर्जीने जगायचं होतं. सर्व घरी गेले. जाताना गिरिजाने गाडीतून उतरून एक नजर त्याच्याकडे टाकली तसे तो हसला पण ती हसली नाही. त्याला वाटले हिला काय झाले. ती त्याला टाळायची. त्याच्यात गुंतण्याची जी भीती होती ती त्यालाही कळत होती. उद्या लवकर ये, बरेच काम आहे. स्नेहा त्याला सूचना देत म्हणाली. आधी घरी तरी जाऊ दे माझी आई. अभय म्हणाला. हो जा, सावकाश. Good night, sweet dream. Sneha म्हणाली.
Bye, good night beautiful ladies and take care. तो गिरिजाकडे पाहत म्हणाला. पण स्नेहा हसली. दुसऱ्या दिवशी गिरिजा आणि स्नेहा ऑफिसमध्ये आल्या. त्या दोघी नेहमीप्रमाणे गिरिजा तिच्या डेस्ककडे गेली, स्नेहा तिच्या कामात बिझी झाली. करण अभयने सांगितलेले फोटो एडिट करत होता. गिरिजा आली तसे त्याने तिला स्माईल दिली. गिरिजा पण हसली. तिने तिची पर्स ठेवली आणि ती तिच्या वहीवर डिझाईन बनवू लागली. तिला मायराच्या काही डिझाईन मिस्टर पटेल यांनी बदलायला सांगितल्या होत्या. गुड मॉर्निंग गिरिजा. करण म्हणाला तसे तिच्याकडे गुड मॉर्निंग गिरिजा. करण म्हणाला तसे तिने त्याच्याकडे गुड मॉर्निंग आणि ती पुन्हा तिचं काम करू लागली. तब्येत ठीक आहे ना? काल चक्कर आली होती तुला. करण म्हणाला. हो, ते होतं तसे कधी कधी. पण नेहमी नाही. गिरिजा थोडी हसत म्हणाली. ते दोघे बोलतच होते की रोजच्याप्रमाणे आज पण तो त्याच्या थाटातच आला होता. दाट केस जेल लावून वळवलेले होते जे नेहमी तो हात फिरवून सरळ करत राहायचा. आताही तो तेच करत आत येत होता. त्याच्या या अदेवर तर तिथल्या कित्येक मुली फिदा होत्या. पण त्याची मैत्रीण फक्त तीच बनत होती जी तो स्वतः निवडायचा. त्यामुळे बाकीच्यांना तर काही त्याच्याशी मैत्री करायचा चान्स नव्हता. तो आला तसे गिरिजा त्याच्याकडे लक्षपूर्वक पाहू लागली. त्याने घातलेले टी-शर्ट त्याने घातलेला टी-शर्टवर स्कल त्याने घातलेल्या टी-शर्टवर स्कलचा पिक होता. त्याचे कपडे नेहमी अतरंगी असायचे. शर्ट साधा जरी असला तरी त्याच्या पुढची निम्मी बटणे तरी उघडी असायची. का म्हणून विचारायचं कामच नाही. त्याशिवाय एवढी मेहनत करून बनवलेली बॉडी कशी दिसेल? पण आजचा त्याचा तो खोपडीवाला अंदाज तिला आवडला. त्याच्या डोळ्यांवर सनग्लासेस होते जे नेहमी नवीन असायचे. त्याचा तो पुरेपूर वापर करायचा. गळ्यात एक गिटारचा लॉकेट असलेली चैन, हातात स्मार्टवॉच आणि दुसऱ्या हातात काळ्या काळ्या पट्ट्यांचा ब्रेसलेट. कमी वेळात तिने त्याचे एकदम डीप निरीक्षण केले होते. कितीही नाही म्हटले तरी त्याला पाहिल्यावर ती सगळे विसरून जायची. त्याचा अंदाजच इतका दिलखेच आणि मस्तमौल होता. तो जवळ आला तसे तिने खाली पाहायला सुरुवात केली. इकडे करण अजूनही तिच्याशी बोलत होता ते तर तिच्या डोक्यात शिरलेच नव्हते. मायराने येत त्याला मिठी मारली. अभय तिला अगं मला आधी केबिनमध्ये तरी जाऊ देतेस की? मला आज मार्केटला जायचं आहे. ड्रेसेससाठी सामान आणायचे आहे. ते सामान मी एकटी नाही आणू शकत. अभय, तू आज प्लीज गाडी घेऊन येशील का माझ्यासोबत? प्लीज प्लीज तुला आज काही काम नसेल तर. मायरा पप्पी फेस करत म्हणाली. काम नसते तर मी ऑफिसला का आलो असतो? घरी राहून आराम नसता केला?
तो हात पसरत आळोकी पिळोकी देत म्हणाला. आणि त्याची नजर गिरिजावर गेली तसे त्याने हात खाली केले आणि सरळ उभा राहिला. जणू क्लास टीचरने पाहिले असावे असे त्याचे एक्सप्रेशन होते. तिला हसू आले. तो तसाही क्यूट दिसायचा आणि जेव्हा तो तिच्याकडे पाहायचा तिच्या मनाची काय अवस्था होई ते तिलाच माहीत. काय एवढे काम आहे सांग बरं? मायरा हाताची घडी करत त्यावर त्याला विचारू लागली. हे बघ, मला काही काम नसले तरी मी येणार नाही. आधीच रात्री फोटो सिलेक्शनमुळे माझी झोप झाली नाही. अजूनही मला नेक्स्ट फोटोशूटसाठी गॅजेट हवे आहेत. तू दुसरं कुणालातरी घेऊन जा. बोर नको करू. असे म्हणत तो जाऊ लागला. मायरा पुन्हा त्याच्यामागे जात म्हणाली. मग चल ना, तू तुला लागेल ते सामान घे, मी माझे घेईन. तसे पण फोटो एडिट तर रोहन आणि सुनील करतील. तू चल ना, ड्रेसच लवकर नाही झाले तर पुढचं शूट लांबेल बघ, तुझंच नुकसान आहे. मायरा त्याला पुन्हा अडकवत. इतक्यात तिकडून सुनील पण आला. सुनीलने फ्लॉवर प्रिंट असलेला शर्ट घातला होता. वॉव, क्या बात है! मायरा तू एक काम कर, सुनीलला सोबत घेऊन जा. याचं फॅशन सेन्स बघ कसला भारी आहे. मी तर काय असे खोपडीवाले कपडे घालतो. तुला याची जास्त मदत होईल. अभय सुनीलला तिच्यापुढे उभे करत म्हणाला आणि तो तिथून निघून गेला. मायरा चिडून हाताची घडी करून त्याला पाहतच राहिली. सुनीलही तिची नजर चुकवून पळाला. सर्वांना माहीत होते की मायरा कामापुरती मामा असे म्हणून तिला सहसा कुणी मदत करत नव्हते. अभय जाता जाता गिरिजा बसलेली त्या काउंटर जवळ जाऊन थांबला. तसे ती त्याच्याकडे पाहणे टाळून कामात बिझी असल्याचं भासू लागली. तसे त्याने ते नोटीस करत करणला आवाज दिला. Hi Karan, my best friend, my lifeline, good morning. तो त्याच्या गळ्यात गळा घालून तिथे गिरिजाला ऐकू जाईल आणि डिस्टर्ब होईल अशा आवाजात म्हणाला. ती नजरेच्या कोपऱ्यातून वैतागून पाहत होती. याला काय होतंय? अरे हो हो, तब्येत ठीक आहे ना? आज काय एवढे मित्रप्रेम ओतून जात आहे? करण हसत म्हणाला. काही नाही रे, ते आपले. तू फोटो एकदम मस्त एडिट केले आहेत. Thank you so much. Abhay म्हणाला. अभय चल ना रे. मायरा तिथे येत म्हटली. ए नको ना यार मायरा, मी म्हटले ना तुला की माझं काम आहे. अभय चिडून. काय सुरू आहे इथे? मिस्टर पटेल येत विचारू लागले. सर, मला काही ड्रेस मटेरियल आणायचे आहेत.
मार्केटला जायचं आहे पुढच्या शूटसाठी. मायरा म्हणाली. नाही मायरा, तुला आज कुठे जाता येणार नाही. पण का सर? मायरा वळून म्हणाली. मिस्टर पटेल आले तसे अभयने तिथून कल्टी मारली. आपली आज लिओन कंपनी प्रोडक्ट हेडसोबत मीटिंग आहे. याच्या प्रोडक्टसाठी तू ॲडव्हर्टायझिंग केली होती त्यासंबंधी मीटिंग आहे. तुला आता सर्व रेटिंग आणि रेकॉर्ड त्यांना सांगावे लागतील. आढावा तयार कर. मिस्टर पटेल म्हणाले. पण मटेरियल? मायरा वैतागली पण तिचं लक्ष गिरिजाकडे गेलं तसे ती पुन्हा नॉर्मल झाली. हिलाच सांगते आता. तसे पण ही माझी असिस्टंट आहे. तिला काय तिला काम सांगायला हवे. ओके सर, मी मीटिंगची तयारी करते. असे म्हणत तिने स्माईल केले आणि तिच्याजवळ जात तिला एक कार्ड देत म्हणाली, गिरिजा, हे घे कार्ड. मायरा ते कार्ड गिरिजा ड्रॉ करत असलेल्या नोटबुकवर ठेवले. हे कसले कार्ड आहे? गिरिजा म्हणाली. यावर एका शॉपचे ॲड्रेस आहे आणि मी तुला काही पिक पाठवते तसे कापड आणि ॲक्सेसरी तुला आज जाऊन या शॉपमधून आणायचे आहे. बिल पे कंपनीकडून होईल. मायराने डायरेक्ट ऑर्डरच दिली. पण मी? मला काही माहीत नाही. गिरिजा घाबरून म्हणाली. अगं मग कधी माहीत होणार तुला? तू पण एक डिझायनर आहेस गिरिजा. तुला पण या शॉपमध्ये आज ना उद्या काम लागेलच. त्यामुळे बेटर राहील की तू आजच इथे जावे आणि मी सांगितलेले सामान आणावे. मायरा तिला बडबडू लागली. ठीक आहे, पण मी एकटी कशी जाऊ? तुम्ही पण सोबत आल्या असत्या तर मला सगळे समजून घ्यायला बरे पडले असते. गिरिजा म्हणाली. तू ऐकले नाहीस का मिस्टर पटेल काय म्हणाले? आता मीटिंग आहे सो मी नाही येऊ शकत. तसे तुला इतके महत्त्वाचे काम नाही. तू नसलीस तरी इथे काही अडणार नाही. तुला तर माहीतच आहे. तू हवे तर दुसरं कुणी येत असेल तुझ्यासोबत, स्नेहा वगैरे, तर तिला घेऊन जा. ओके? आजच्या आज हे सर्व मटेरियल मला हवे आहे. मायरा तिच्यावर जबाबदारी टाकून निघून गेली. गिरिजाला टेन्शन तर आले पण तिथे काम करायचं म्हणजे या गोष्टी आल्याच पाहिजेत ना. इथे कोण आपले लाड करणार आहे? म्हणून तिने मनाची तयारी केली. तिने तिची पर्स घेतली आणि स्नेहाचं केबिन गाठले तर तिथे स्नेहा, अभय आणि सुनील कव्हर पेज एडिटिंग करत होते. स्नेहा हॉटेलच्या ॲडव्हर्टायझिंगसाठी आर्टिकल करत होती. I am come in? Girija म्हणाली. येस. हो गिरिजा. अगं माझ्या केबिनमध्ये तू डायरेक्ट यायचे ना. काय काम आहे? स्नेहा म्हणाली. अभयने तिला पाहून न पाहिल्यासारखं केला पण त्याचं लक्ष डोळ्याच्या कानातून तिच्यावर होते. सुनील तिच्याशी थोडा हसला आणि पुन्हा त्याचं काम करू लागला. ते मला या शॉपमध्ये जायचं आहे काही ड्रेस मटेरियल आणण्यासाठी. तू मला सांगशील का कसे जायचे? मी जाईन पण फक्त मला किती लांब आहे एवढे सांग. गिरिजा तिला म्हणाली.
अगं हे तर इथून बरेच लांब आहे आणि तिथे त्या भागात खूप गर्दी असते. तू एकटी गेलीस तर पक्कं हरवशील. स्नेहा म्हणाली. पण मग हे सर्व सामान? गिरिजा तिला मायराने दिलेली लिस्ट दाखवत म्हणाली. अगं पण मी म्हटले होते ना तू मायराचं काही ऐकत जाऊ नकोस. तिला बोलली का नाहीस की मी जाणार नाही म्हणून? स्नेहा तिच्यावर चिडली. मी म्हटले होते पण तिने ऐकले नाही आणि ती म्हणाली की तुला पण या शॉपमध्ये केव्हा ना केव्हा तरी जावेच लागेल. आणि खरंच मला तिथे जायचं आहे, बघायचं आहे. इथे राहायचं म्हणजे सर्व काही माहीत करून घ्यावे लागेल गं स्नेहा. गिरिजा म्हणाली. अगं पण तू इथे हरवलीस तर? इथले रस्ते पण तुला अजून नीट माहीत नाही आणि मी पण सध्या कामात आहे. नाहीतर मी आली असती तुझ्यासोबत. तू एक काम कर, याला घेऊन जा, ओके? असे म्हणत स्नेहाने अभयकडे पाहिले तसे तो एकदम वळून पाहत म्हणाला. याला म्हणजे कुणाला? मी आणि ड्रेस मटेरियल घ्यायला? तुमचं दोघींचं डोकं फिरले आहे का? तुम्ही दोघी मला नक्की कोण समजता? पिऊन आहे का मी इथला? कुणाला काही टाचणी जरी लागली तरी मी आणून द्यायची का? उद्या म्हणशील नंतर म्हणशील ड्रेस शिवून दे. मी एक काम करतो ना, फोटोग्राफी सोडून टेलरिंगचे काम करतो. The handsome teller असे माझ्या दुकानाचं नाव देतो. गिरिजा तू तिथे असिस्टंट म्हणून काम कर. एक एक बोलतच होता. स्नेहा आणि सुनील पोट धरून हसतच होते आणि गिरिजा रागाने निघून गेली. किती नखरेवाला आहे हा, स्वतःला जास्त स्मार्ट समजतो. स्नेहा का सारखी त्याला माझी मदत करायला सांगत असते काय माहीत? असे स्वतःशीच म्हणत ती जेव्हा लिफ्टने खाली आली तेव्हा अभय त्याच्या कारमध्ये तिची वाट पाहत थांबला होता. तो पटापट पायऱ्या उतरून खाली आला होता तिच्यापुढे, त्यामुळे त्याला थोडी धाप लागली होती. गिरिजा तिच्याच विचारात हळूहळू येत होती आणि तशीच आणि तशीच ती चालत पुढे जाऊ लागली तसे त्याने गाडी तिच्यापुढे नेऊन थांबवली. ती चकित होऊन पाहू लागली की हा लगेच इथे कुठून टपकला? तू इथे कसा? तू तर येणार नव्हतास ना? बसून घे लवकर, बाकी सर्व नंतर सांगतो. तो हॉर्न वाजवत म्हणाला. गिरिजा बसली नाही. तुला जर का यायचेच होते तर एवढे सगळे ऐकवायची काय गरज होती? गिरिजा तिच्या चष्म्याची डायल पकडून नीट करत म्हणाली. ते मी नव्हतो येणार पण स्नेहाने फोर्स केला. अभय पण त्याचा गॉगल तशाच प्रकारे नीट करत म्हणाला. तिला कळले होते की तो मुद्दाम तिची नक्कल करत बोलत त्यामुळे तिला अजून राग आला. अभयला स्नेहाने पाठवलेच नव्हते, तिने तर करणला जायला सांगितले होते.
पण करण गेला तर त्या दोघांची मैत्री अजून वाढेल या भीतीने अभयने त्याला थांबवतच स्वतः बाजी मारली. तू इथपर्यंत आलास त्याबद्दल खूप आभार. पण मी एकटी जाऊ शकते. मला तुझ्या मदतीची काहीच गरज नाही. गिरिजा तिची पर्स खांद्यावर नीट घेत रोडकडे निघाली. ए गिरिजा, अगं ए गिरिजा, अगं ऐक ना. तो गाडीमधून उतरत म्हणाला. पण गिरिजा चालतच होती. तो तिला आवाज देत तिच्या मागे मागे. अगं गिरिजा सॉरी, अगं चल ना गाडीमध्ये बस. कशाला रागाने जात आहेस? अभय मागे येत म्हणाला. मी रागाने नाही जात आहे. मी जाईन बसने. तू जा तुझं काम कर. गिरिजा म्हणाली. अगं पण स्नेहाने तुझी जबाबदारी दिली आहे मला. तुला काही झाले तर ती मला फासावर लटकावेल. अभय मुद्दाम. मला काही होणार नाही. मी काय आत्ता लहान नाही. राग कंट्रोल करत ती म्हणाली. बट यंग आणि ब्युटीफुल तर आहेस ना? तो पटकन बोलून गेला आणि मग तोंडावर हात ठेवत तिला राग तर नाही येणार ना असा विचार करत पाहू लागला. पण ती फक्त एक नजर त्याच्याकडे पाहिली आणि अजून फास्ट चालू लागली. गिरिजा, अगं बसला जायचा विचार सोडून दे. बसायला पण जागा मिळणार नाही. उभ्याने जावे लागेल तुला. अभय पुन्हा तिच्या बाजूने चालत म्हणाला. मला सवय आहे. तसा प्रवास केला आहे मी कॉलेजमध्ये असताना. गिरिजा म्हणाली. तू माझ्या का सोबत येत आहे? गिरिजा चिडून म्हणाली. अगं तू चल ना माझ्यासोबत, मग मी जाईन. अभय पण काही ऐकतच नव्हता. दोघे बोलता बोलता ॲक्च्युली भांडता भांडता बस स्टॉप जवळ आले. तू का हट्ट करत आहेस तू का हट्ट करत आहेस अभय? सिरियसली. तू नाही आलास तरी मी जाऊ शकते. Don't worry. गिरिजा त्याला पुन्हा परत जायला सांगू लागली. हट्ट मी नाही करत, तू करतेयस. अभय म्हणाला. आधी स्नेहा म्हणाली तर तू नको म्हणालास. आत्ता का फोर्स करत आहेस मला एवढा? गिरिजा. अगं पण त्याबद्दल मी सॉरी म्हटले ना? आता काय लोटांगण घालू का? अभय कपाळावर हात मारत. तसे पण मला तुझी मदत नको होती. मी स्नेहाला बोलवत होती, तुला नाही. ओके आता तू जाऊ शकतोस. म्हणजे तुझा वेळ वाया जाणार नाही आणि तुला प्रोफेशन चेंज करावे पण लागणार नाही. असे म्हणत समोरून येत असलेल्या बसच्या दिशेने ती चढण्यासाठी निघून गेली. ही माझे ऐकत का नाही? लगता है अभी मुझे भी बस में चढना पडेगा. तो त्याचा गॉगल काढून पुढे गळ्याजवळ अडकवत बसमध्ये चढण्यासाठी सज्ज झाला. ती पुढे पुढे, तो मागे मागे. ती जाऊन सर्वात मागे एका हँडलला पकडून कशीबशी उभी राहिली. तो कसाबसा लोकांना धक्केबुक्के देत सॉरी बोलत बसमध्ये थांबून गेला. तो तिच्याकडे पाहू लागला. ती पण डोळे मोठे करून त्याच्याकडे रागाने पाहत म्हणाली. तू का आता बसमध्ये चढलास?
अरे तुझ्यामुळे चढावे लागले यार. काय तू? तुझ्यामुळे एवढी धक्काबुक्की करावी लागली मला. नीट उभे राहायला पण जमत नाहीये. चांगले आरामात बोलवत होतो नाही ऐकलीस. चांगले आरामात बोलवत होतो तर आली नाहीस. अभय तिथे एका सीटजवळ टेकून उभा राहून बोलत होता. इतक्यात ड्रायव्हरने इतक्यात ड्रायव्हरने अचानक ब्रेक लावला. ज्या अंगावर इतक्यात ड्रायव्हरने अचानक ब्रेक लावला. अंगावर तिच्या पाटी असलेली मुलगी येऊन गिरिजाला धडकली. त्यामुळे ती जोरात जाऊन अभयवर आदळली. पण त्याने पण सावध होऊन तिला पकडले. त्याचा हात तिच्या कमरेवर घट्ट रवलेला होता. ती स्वतःला सावरत मागे जाणार होती की तेवढ्यात बसमध्ये आणखीन लोक चढले. गर्दी वाढली आणि ते अजूनच एकमेकांवर लोटले गेले. अभयने एक हात वर पकडला होता आणि एका हाताने तिला पकडले होते. आजूबाजूला माणसे होते. गिरिजाला आत्ता त्याच्यापासून दूर जायचे होते. पण तिला पाय ठेवायला पण जागा नव्हता. तिला आता लाजल्यासारखे झाले होते. पण तो या गोष्टीमुळे खुश झाला होता. आता त्याला तिची बसवाली आयडिया चांगली वाटली. गिरिजा, तुला हेच पाहिजे होते ना? तो हळूच म्हणाला. ती खाली पाहत होती. काय? ती वर पाहत. अगं म्हणजे बसमध्ये गर्दी असते म्हटले होते ना मी. मग आत्ता असे कसे वाटत आहे तुला? तो मुद्दाम. ए चूप. ती त्याचा हात तिच्या कमरेवरून दूर करत जाऊ लागली तसे बसच्या हिसक्यामुळे ती पुन्हा त्याच्यावर येऊन पडली. सॉरी. ती केस मा सॉरी. ती केस कानामागे टाकत बारीक तोंड करून म्हणाली. तिची झालेली घालमेल पाहून तो मज्जा घेत होता. तिच्यासोबतचा प्रवास एन्जॉय करत होता. कहो ना कहो ये आंखें बोलती है सनम, ओ सनम, ओ मेरे सनम, मोहब्बत के सफर में ये सहारा है. कुणीतरी बसमध्ये गाणे लावले होते आणि ती त्याच्यापासून नजर चोरू लागली. तो गालातच हसला. भाग कसा वाटला कळवत राहा. तुमच्या प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. तुमचे कमेंट्स वाचण्यासाठी आम्ही आतुर आहे. लाईक आणि कमेंट करणाऱ्यांना सर्वांना मनापासून आभार मानते. धन्यवाद मंडळी.